गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या अतिमुसळधार पावसामुळे आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. आसाने येथील जांभळेवाडीवरील बाजूला असलेल्या डोंगराचा काही भाग हा रात्री खचल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. आसाने येथील कुंभेवाडी या ठिकाणी रस्त्यावर दरड कोसळल्यामुळे 3 वाड्यांचा संपर्क तुटलाय. कालपासून या भागामध्ये वीज नसल्याने लोकांना त्रासाला सामोरे जावे लागत असून गेल्या 3 दिवसांपासून या भागात मोबाईल नेटवर्क देखील नसल्यामुळे संपर्क तुटलेला आहे. या मुसळधार पावसामुळे भातशेतीही वाहून गेलेली असून शेताचे बांध फुटल्यामुळे भातशेती ही उद्ध्वस्त झाली आहे. जागोजागी जमिनी खचलेल्या असून रस्त्यावर पाण्याचे लोट वाहत असून रस्ते देखील वाहून चाललेले आहेत. ही दृश्य पाठवलेले आहेत आमचे प्रतिनिधी तुकाराम भांगले यांनी. JUNNAR TIMES, आसाने, तालुका आंबेगाव.
आता थांब नाही का काय तुला फाटतो का?